नमस्कार. गोपाळ खूपच विचित्र वागत असतो. तो काय वागतोय काय नाही याचं त्याला काहीच वाटत नसतं. गोपाळचं वागणं खूपच दिवसेंदिवस बदलत चाललेलं असतं. गोपाळ नारायणीताईला बोलतो, नारायणीताई प्लीज मावशीला घेऊन निमणीला येशील? मला तिला भेटायचं आहे, मला तिला बघायचं आहे. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, गोपाळ ती खूपच अशक्त आहे. खरं सांगायचं तर गोपाळ तुला का समजत नाही आहे? प्लीज विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, मी तुला सांगितलं तेवढं करशील का? तू मावशीला घेऊन निमणीला ये. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, नाही गोपाळ, मी मावशीला घेऊन निमणीला येऊच शकत नाही. तुला जर का खरोखर तिची काळजी वाटत असेल तर तू स्वतः आपल्या घरी का येत नाहीस? प्लीज, ती खूपच अशक्त आहे. नारायणीताई मात्र गोपाळच्या मनाला जे पाहिजे होतं तेच बोललेली असते आणि गोपाळ अगदी खुश झालेला असतो. गोपाळ स्वतःशीच बोलतो, मला तर हेच पाहिजे होतं. नारायणीताई, मी तर याच गोष्टीची वाट बघत होतो. आता तू बोललीस ना म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आता मी त्या घरात येणार. इकडे डॉक्टरांनी व्यंकू महाराजांना शकुंतलाबाईंना काय आजार आहे ते सांगितलेलं असतं. त्यामुळे दिग्रजकरवाडा पूर्णपणे हादरलेला असतो. शकुंतलाबाई खूपच घाबरलेल्या असतात. त्यावेळेला इंदू शकुंतलाबाईंना बोलते, मावशी खरं सांगू का काकी, तुला काहीच काळजी करायची गरज नाही. आपण या आजारावर सुद्धा मात करू. तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, इंदू तुला तर माहिती आहे ना आजार काय आहे तो? या आजारात नाही ग कोणी जगत. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का? आणि काकी प्लीज तू असा विचारसुद्धा करू नकोस. तू असा विचार करून खूप मोठी चूक करतेस. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. प्लीज जरा तरी नीट विचार करून बोल. आणि खरं सांगू का, स्वतःमध्ये आत्मविश्वास ठेव. तुझा जर का स्वतःवरती आत्मविश्वास असेल ना की तुला काहीच होणार नाही तर काहीच होणार नाही. पण तू जर का आधीच स्वतःच्या मनाला सांगून मोकळी झालीस तर मात्र काही झालं तरीसुद्धा तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, इंदू खरंच तुला वाटतं मी या गोष्टीतून बाहेर पडेन? खरोखर इंदू तुझी खात्री आहे? त्यावेळेला इंदू बोलते, हो माझी पूर्णपणे खात्री आहे की तू या गोष्टीतून नक्कीच बाहेर पडशील. काळजीच करायची गरज नाही. आणि तू कशाला काळजी करतेस? मी आहे ना, तू अजिबात काळजी करू नकोस.
सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र इंदूला खूपच बरं वाटलेलं असतं आणि त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, इंदू, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, बाकी कोणावरती नाही. खरं सांगू का इंदू, तू जर का नीट बोलत असशील तर नक्कीच माझ्या आयुष्यात तो आनंद येणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला काहीच होणार नाही. तेवढ्यात गोपाळ पाठीकडून बोलतो, मावशी, तुझा कॅन्सर नक्की बरा होणार, तुला काळजी करायची गरज नाही. तुझ्यासाठी मी या घरात परत आलोय, तेही कायमचं. मी या घरातून परत कधीच जाणार नाही, मी आता इथेच राहणार. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांना खूपच आनंद होतो आणि व्यंकू महाराज चक्क गोपाळला मिठी मारतात आणि खूपच रडत असतात. व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ, या दिवसाची किती आतुरतेने वाट बघत होतो मी. गोपाळ, मी नाही सांगू शकत. तेव्हा मात्र गोपाळ स्वतःशीच बोलतो, मावशी, माझं इथे येण्यामागचं कर्तव्य खरं तर तुला बरं करणं आहेच, पर खरं सांगायचं तर दुसरं सुद्धा कर्तव्य आहे, ते म्हणजे अधोक्षज आणि इंद्रायणी सोपान वाडीकर यांच्यामध्ये कायमची फूट पाडायची. जर का मी यांच्यामध्ये कायमची फूट पाडू शकलो तर मात्र मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज लागणार नाही. माझं हे काम मात्र चोख झालं पाहिजे. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई गोपाळच्या जवळ येतात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ, मला खरंच खूप बरं वाटलं की तू माझ्या सोबत आहेस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काळजी करायची गरज नाही, मी तुझ्या सोबत आहे मावशी आणि कायम असणार. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव मावशी, कितीही काही झालं तरीसुद्धा स्वतःवरती विश्वास ठेव. तू जर का स्वतःवरती विश्वास ठेवलास तर सगळं नीट होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच आनंद झालेला असतो. इकडे मात्र अधोक्षज स्वतःशीच म्हणत असतो, गोपाळ दादा घरी आला या गोष्टीचा आनंद मला का होत नाहीये? गोपाळ दादा घरी आला तर मला का त्रास होतोय? तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू अधोक्षजला शांत शांत बघते. तेव्हा ती अधोक्षजच्या जवळ जाते आणि अधोक्षजला म्हणते, आदू, अरे काय झालं, असा तू शांत शांत का आहेस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही मी शांत शांत का आहे ते, पण खरं तर मी असं शांत शांत राहायलाच नको, पण प्लीज तू याचा अर्थ वेगळा काढू नकोस. त्यावेळेला इंदू बोलते, म्हणजे मी का अर्थ काढीन याचा वेगळा? तुझ्या मनात काही चाललंय का, काही सलतंय का, प्लीज सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, काय चालणार आहे अधोक्षजच्या मनात? त्याला भीती वाटत असेल, मी जर का परत इथे आलोय तर कदाचित इंद्रायणी परत गोपाळजवळ जाऊ शकते, बरोबर ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ शांत हो, तू काय बोलतोस ते तुझं तुला तरी कळतंय का? तुझ्यासारखा खोट्या मनाचा नाही तो. आणि जरा विचार करून बोलत जा. काय ना गोपाळ, जरा विचार करून बोललास ना तर तुलाच तुझं समजेल तू काय बोलतोयस ते. मी तुला किती वेळा सांगायचं गोपाळ, माझं तुझ्यावरती प्रेम नाही. आणि अधू, तू जर का या गोष्टीसाठी शांत झाला असशील तर तू चुकीचं करतोयस. कारण अधू, एक गोष्ट लक्षात ठेव, ही इंद्रायणी काहीही सहन करू शकते, पण तुझा अविश्वास मात्र तिला सहन होणार नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंद्रायणी अगं असं काहीच नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, असं काही नाही म्हणजे असंच आहे. काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी अजिबात पटलेल्या नाहीत आणि कधी पटणारसुद्धा नाहीत. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आणि त्याशिवाय शांत बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, झालं अधोक्षज बघितलंस? अरे स्वतःच्या आईला बोलत होतास ना, नाही नाही ते बोललास, माझा अपमान केलास. अरे पण शेवटी काय झालं जरा विचार कर. अधोक्षज म्हणून तुला सांगते, अजूनसुद्धा वेळ गेली नाही, विचार कर बाळा, विचार कर, अजूनसुद्धा वेळ आहे. त्यावेळेला मात्र अधोक्षज बोलतो, आई पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आणि तू जर का गप्प बसलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या अधोक्षजला म्हणतात, मला काय करायचं आहे, तुझा शेवटी निर्णय, तुला काय करायचं आहे ते कर, मी अजिबात या गोष्टींमध्ये लक्षच देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंना जेव्हा समजेल की हे सगळं या गोपाळचं कारस्थान आहे, मुद्दामून इंदू आणि अधोक्षजच्या संसारात लुडबुड करायला तो घरात आलाय, तेव्हा शकुंतलाबाई गोपाळला घरातून फरफटत बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.